शिंदे, माझी मुलगी यशस्वी हिची आज उरणमध्ये निर्घृण हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहादीने केलेली आहे.
कोणतरी होईल.
बरोबर आहे.
या लांड्यांची एवढी हिंमत.
किती पैसे लागतात? आम्ही लावू, आम्ही लावू CCTV camera. तुम्ही लावा. आमदारांना वोट द्या, वोट द्या. पैसे बोलतात.
बरोबर आहे.
काढतात पैसे नाही. हा? ट्रक काढतात पैसे, वोट द्या आम्हाला, पैसे देतात. हा, हे पोलिसला नाही ठेवू शकत स्टेशनवर. हा? आता ठेवल्या ना, आता ओपनिंग स्टेशनचे किती टाइम झाला स्टेशनला? एक स्टेशनला.
पोरीच्या आईला पाठवला, नंतर पोरीच्या बापाला पाठवला आणि आता यशस्वीला घेऊन गेले. विचार करा, तिघं पण इकडे आता आणि आता इथे कोणच नाही. इथे पोलीस पण कोण नाही आणि इथे कोणच नाही बघा.
पब्लिकच्या हातात द्या, आम्ही काय कसं करू?
आता का डिसिजन बदलला? डिसिजन का बदलला? प्रेशर कोणी केला? प्रेशर केलेला दिसतोय.
घेऊ शकता, आता पण डिसिजन चेंज करू शकता.
पहिला 10 दिवस बॉडी थांबवणार होते, आता बॉडी का डिसिजन चेंज झाला? अरे पण डिसिजन आता का
त्याला गप्प बसव, त्याला गप्प बसव.
ए, तू नको बोलू, त्यांना बोलू दे ना. तू बोल, तू
भाई, त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे. जे काय ते त्यांना निर्णय घेऊ दे, आम्ही साईडला होऊ. जे काय ते त्यांना निर्णय घेऊ दे.
एक मिनिट, त्यांना साईडला हो. तू साईडला हो. तू साईडला हो. तू काय आलास मध्ये? सेटलमेंट करायला आलास का रे? तू साईडला हो, तू मध्ये येऊ नको. तू कशाला आलास रे मध्ये? तू मगाचपासून नव्हतास.
यशस्वीला न्याय मिळासाठी म्हणून तर आम्ही सर्व जीवाचा आटापिटा केला आहे. याच्या पुढची जी काय असेल ते यशस्वी न्याय मिळासाठी आम्ही कुठं जायची वेळ आली ना तिथं जाऊ.
तुम्ही पण सगळे पोस्टमॉर्टम अगोदर झाला नाही सांगितलं, आता कसं काय झाला?
नाही, या गोष्टी
पोस्टमॉर्टम अगोदर झाला नव्हतं सांगितलं, आता कसं काय झाला?
बंद करायचं, उद्या बंद करू, परवा बंद करू, तेरवा बंद करू, पण आपण
पोस्टमॉर्टम अगोदर झाला नव्हतं सांगितलं ना, मग आता कसं काय झाला?
त्याला घेऊन या.
नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
2 मिनिटं ना, आपण तिच्या न्यायासाठी सगळे लढणार आहोत. आता मला सांगा, ही इथं खाली
पोस्टमॉर्टम अगोदर झालं नव्हतं, आता कसं काय झाला? पहिले 10 दिवस बॉडी थांबवणार तो, आता काय झाला?
कोण बोलतो? या पुढे, पुढे या तुम्ही. या पुढे या. पुढे या, कोण बोलतोय? या पुढे.
बोला, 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 बोला. भाऊ, भाऊ, त्यांनी आम्हाला सांगितलं का 10 दिवस आम्ही थांबू. काकांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं. साहेब, आम्ही त्यांनी सांगितलं ते बोलतो, आम्ही दुसरं काही नाही बोलत.
सदर मुलगी ही बेलापूर या ठिकाणी नोकरीस होती. त्या दिवशी ती हाफ डे घेऊन लवकर आलेली होती आणि अंदाजे दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास कदाचित तिच्याबरोबरची ही दुर्घटना घडलेली असावी असा प्राथमिक तपास आहे.
म्हणजे संशयित आरोपी ट्रेस झालेला आहे, पोलीस त्याच्या मागोवावर आहेत. हा अत्यंत दुर्दैवी आणि घृणास्पदरित्या तिला मारण्यात आलंय. पूर्ण पोलीस रेकॉर्ड ट्रॅकवर असल्यामुळे सर्व समाज शांत आहे आणि झालेल्या हत्याऱ्याला पूर्ण शिक्षा मिळाली पाहिजे, हीच समस्त उरणकरांची मागणी आहे.